नमस्कार, आपण पाहतात Dharashiv Majha. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. या बुलेटिनमध्ये जाणून घेऊयात धाराशिवमधील महत्त्वाच्या घडामोडी. मराठा आरक्षणासाठी Mnaoj Jarange Patil यांनी आज बीडमध्ये इशारा सभा घेतली. या सभेतून त्यांनी थेट सरकारला इशारा दिला. यावेळी त्यांनी मोठी घोषणा केली. मराठ्यांचं पुढचं आंदोलन आता मुंबईत आझाद मैदानावर होणार आहे. 20 जानेवारीला मुंबईत आमरण उपोषणाला बसणार असल्याची घोषणा Mnaoj Jarange Patil यांनी आज बीडमध्ये केली आहे. जिल्ह्यातील अनैतिक देह व्यापार करणाऱ्या लॉजवर छापा टाकत 4 महिलांची सुटका करण्यात आली आहे. या प्रकरणी दलालासह लॉज चालक आणि मॅनेजर विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खबऱ्याने दिलेल्या माहितीवर धाराशिव गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. धाराशिव शहरात तुळजापूर ते धाराशिव नॅशनल हायवेच्या रस्त्यालगत असलेल्या निसर्ग गारवा लॉज येथे लॉज चालक आणि व्यवस्थापक हॉटेलमध्ये काही महिलांद्वारे वेश्या व्यवसाय करवून घेत आहेत. यावर पथकानं कारवाई करत आरोपींना अटक करत गुन्हा दाखल केला होता. जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन धाराशिव येथे आयोजित केलेल्या मेळाव्यास विविध कंपन्यांमार्फत महिलांची निवड करण्यात आली. या रोजगार मेळाव्यासाठी पुणे, छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव येथील विविध आस्थापनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. मेळाव्यासाठी 20 उद्योजकांनी त्यांच्याकडील जवळपास 350 पदांसाठी मुलाखती घेतल्या. यासाठी 690 नोकरी इच्छुक महिला उमेदवारांनी मुलाखती दिल्या. त्यापैकी 298 महिला उमेदवारांची प्राथमिकरित्या निवड केली गेली. तसेच स्वयंरोजगारासाठी विविध 15 महामंडळाकडे 526 उमेदवारांनी नोंदणी केली. बेंबळी, वाशी आणि तामलवाडी ग्रामीण धाराशिव ग्रामीण पोलीस पथकाने आपापल्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत विक्रीच्या उद्देशाने जवळ बाळगलेले अवैध मद्य जप्त केले. तसेच आरोपीकडून काही रक्कमही जप्त करण्यात आली आहे आणि संबंधित आरोपींवर त्या त्या पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंदही करण्यात आली आहे. पोहनेर रोडहून मोटरसायकलवरून धाराशिवकडे जात असताना वळणावर मोटरसायकल घसरून पडल्याने एका इसमाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पडल्याने गंभीर जखमी झाल्यामुळे या इसमाचा मृत्यू झाला. मैताच्या पत्नीने दिलेल्या माहितीवरून धाराशिव ग्रामीण पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Dharashiv Majha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा.